नमस्कार. आज आपण एका खास ब्रँडबद्दल बोलणार आहोत. हा कर्नाटकातल्या Byadgi गावातून येतो. नाव आहे Namma Byadgi.
हो, Namma Byadgi.
हे खास करून सुक्या लाल मिरच्या आणि मिरची पावडरसाठी ओळखले जातात. म्हणजे प्रीमियम दर्जाचे घाऊक विक्रेते आणि उत्पादक आहेत ते.
बरोबर. आणि त्यांची खासियत म्हणजे ते थेट शेतकऱ्यांकडून माल घेतात.
हो, मी ऐकलंय की Byadgi A P M C मार्केटमधून, म्हणजे तिथल्या कृषी उत्पन्न बाजार समितीतून ई टेंडरिंगने खरेदी करतात.
हं. अगदी. ई टेंडरिंगमुळे काय होतं की एकतर पारदर्शकता येते आणि शेतकऱ्यांशी थेट संपर्क साधता येतो. मालाची पहिली प्रत मिळते.
यामुळे नक्कीच शुद्धतेची खात्री मिळत असेल. आजकाल भेसळीच्या जगात हे खूप महत्वाचं आहे, नाही का?
खरे. शुद्धता, मग ती स्थानिक ओळख, Byadgi मिरचीची जी खासियत आहे ती, आणि कठोर गुणवत्ता नियंत्रण यावर त्यांचा खूप भर असतो.
मग ही गुणवत्ता तपासतात म्हणजे नक्की काय करतात? कारण बाजारात तर अनेक जण दावे करतात की आमचा माल चांगला आहे.
महत्वाचा प्रश्न आहे. ते फक्त वरवर पाहत नाहीत.
हम्म.
म्हणजे A S T colour value तपासतात.
A S T value.
म्हणजे रंगासाठी.
हो, पावडरला रंग किती गडद येईल हे ठरवण्यासाठी.
मग एस एच यू म्हणजे स्कोविल हीट युनिट्स.
अच्छा, तिखटपणा मोजण्यासाठी.
बरोबर. मिरची किती तिखट आहे हे शास्त्रीय पद्धतीने मोजतात. मग मालातलं ओलावा, स्वच्छता या सगळ्या गोष्टी काटेकोरपणे तपासल्या जातात.
बापरे, बरीच डिटेल्ड तपासणी आहे.
हा, इतकंच नाही, त्यांची जी उत्पादन प्रक्रिया आहे ती एफ एस एस आय प्रमाणित आहे.
म्हणजे भारताच्या फूड सेफ्टी स्टँडर्डनुसार.
हो, आणि एफ डी ए अनुरूप पण आहे. शिवाय त्यांच्याकडे I S O मानांकन सुद्धा आहे.
म्हणजे आंतरराष्ट्रीय दर्जाचे निकष पाळले जातात.
अगदी. म्हणूनच त्यांचं जे ब्रीदवाक्य आहे, "Pure red chilli powder from Byadgi", ते खरंच सार्थ ठरतं. ती फक्त घोषणा नाहीये.
छान, म्हणजे रंगापासून तिखटपणा आणि सुरक्षितेपर्यंत सगळी काळजी घेतात. आता त्यांच्या प्रॉडक्ट्सबद्दल बोलूया. सुक्या मिरच्यांमध्ये काय काय आहे? Byadgi mirchi तिचा रंगासाठी खूप फेमस आहे असं म्हणतात.
हो, Byadgi मिरचीचा रंग गडद लाल असतो आणि तिखटपणा जरा कमी असतो. त्यांच्याकडे सुक्या मिरच्यांमध्ये आठपेक्षा जास्त प्रकार आहेत.
आठपेक्षा जास्त.
हो. मुख्य म्हणजे Byadgi KDL ही थोडी सुरकुतलेली असते, पण रंग अप्रतिम देते, तिखट कमी.
आणि दुसरा कोणता प्रकार आहे?
दुसरा आहे डब्बी स्टेमलेस. ही दिसायला Kashmiri मिरचीसारखी असते, गडद लाल रंग, पण तिखट कमी.
अच्छा, पण समजा कोणाला जास्त तिखट हवं असेल तर?
त्यासाठी पण पर्याय आहेत की सिंजेंटा आहे, Teja आहे, Guntur आहे. या मिरच्या तिखटपणासाठी ओळखल्या जातात.
म्हणजे वेगवेगळ्या तिखटपणाच्या लेवल्स आहेत.
बरोबर. आणि या मिरच्या पण वेगवेगळ्या ग्रेडमध्ये मिळतात. Medium, medium best, best, deluxe अशा. देठासकट आणि देठ काढलेल्या म्हणजे स्टेमलेस दोन्ही मिळतात.
उत्तम. आता मिरची पावडरबद्दल सांगा, तिथे काय खास आहे? त्यातही इतकी व्हरायटी आहे.
नक्कीच. दहापेक्षा जास्त प्रकारच्या पावडर आहेत त्यांच्याकडे.
आणि गंमत म्हणजे प्रत्येक पावडर वेगवेगळ्या प्रादेशिक आवडीनिवडी लक्षात घेऊन बनवलेली आहे.
अच्छा.
आणि सगळ्यात मोठी खासियत काय आहे माहितीये? अनेक प्रकार स्टेमलेस आहेत, म्हणजे देठ काढलेले.
हो, देठ काढलेले म्हणजे कचरा कमी आणि वजन फक्त मिरचीचं.
अगदी. आणि तेलविरहित आणि मीठविरहित आहेत.
तेल आणि मीठ विरहित, हे तर आरोग्यासाठी खूपच चांगलं.
हो ना, नैसर्गिक चव टिकून राहते. देठ काढल्यामुळे पावडरची शुद्धता वाढते आणि चव पण चांगली लागते.
मग आपल्या महाराष्ट्रातल्या खवय्यांसाठी काही खास आहे का? इथे लोकांना थोडं झणझणीत आवडतं.
आहे ना. त्यांनी महाराष्ट्राची चव लक्षात घेऊन तीन खास प्रकार बनवले आहेत.
कोणते ते?
पहिला आहे Premium Extra Spicy. यात Teja आणि Kashmiri मिरचीचं मिश्रण आहे, म्हणजे रंग पण छान आणि तिखटपणा पण जास्त.
वा, म्हणजे दोन्ही मिळतं.
दुसरा आहे Byadgi Kashmiri डिलक्स. हा रंगासाठी आणि सौम्य तिखटपणासाठी चांगला आहे. आणि तिसरा, ज्यांना फक्त शुद्ध Byadgi हवी आहे त्यांच्यासाठी Pure Byadgi Stemless Red Chilli Powder, देठविरहित.
म्हणजे निवडीला भरपूर वाव आहे. आता हे मिळतं कसं? म्हणजे फक्त मोठे व्यापारीच घेऊ शकतात की आपल्यासारखे सामान्य ग्राहक पण? आणि पॅकिंग कसं असतं?
ते दोन्ही मार्केटमध्ये काम करतात. बी टू बी म्हणजे मोठे व्यापारी, हॉटेल्स, निर्यातदार आणि बी टू सी म्हणजे थेट ग्राहक.
म्हणजे रिटेलमध्ये पण उपलब्ध आहे.
हो, मोठ्या ऑर्डरसाठी ते कस्टम लेबल आणि पॅकिंग पण करून देतात. त्यांची स्वतःची नम्मा Byadgi ब्रँडची पॅकिंग्ज आहेत, शंभर ग्रॅम, अडीचशे ग्रॅम, पाचशे ग्रॅम, एक किलोचे पाऊच आणि मोठ्या दहा किलो, पंचवीस किलो, पन्नास किलोच्या बॅग्स पण आहेत.
आणि पॅकिंगवर काय माहिती असते?
प्रत्येक पॅकवर F S S I licence number असतो आणि क्यू आर कोड पण असतो. त्यामुळे विश्वासार्हता वाढते.
हे चांगलं आहे. आता समजा कुणाला दुसऱ्या राज्यात माल हवा असेल तर लॉजिस्टिक्स कसं मॅनेज करतात?
त्यांची डिलिव्हरी सिस्टम चांगली आहे, संपूर्ण भारतात कुठेही पोहोचवतात. म्हणजे पॅन इंडिया डिलिव्हरी आहे.
कोणत्या कंपन्यांमार्फत?
ते व्ही आर एल लॉजिस्टिक्स वापरतात, इंडिया पोस्टचं डाकघर निर्यात केंद्र म्हणजे डी एन के वापरतात. हे विशेषतः लहान व्यापाऱ्यांसाठी निर्यातीला मदत करतं. टी सी आय फ्रेट आणि स्थानिक कुरिअर सेवा पण वापरतात.
म्हणजे माल वेळेवर पोहोचतो.
हो, साधारणपणे तीन ते पाच दिवसात ऑर्डर पूर्ण होते. निर्यातदारांना पण ते मदत करतात, फास्ट डिलिव्हरी देतात.
त्यांची एक टॅगलाईन आहे, "Loved by homes, trusted by exporters." घराघरात प्रिय आणि निर्यातदारांचा विश्वास. हे खरं वाटतंय आता.
अगदी. त्यांचा ग्राहक वर्ग पण तसाच आहे. म्हणजे अगदी स्ट्रीट फूड विकणाऱ्यांपासून ते घरगुती शेफ, मोठे घाऊक विक्रेते, ओ एन डी सीवरचे खरेदीदार आणि निर्यातदार, सगळ्यांचा विश्वास त्यांनी जिंकलाय.
आणि ते म्हणतात की ते पर्सनल स्पाइस शॉपिंग असिस्टंटसारखी मदत करतात. हे काय आहे?
हो, म्हणजे ग्राहकाला नक्की कोणती मिरची किंवा पावडर त्यांच्या गरजेनुसार योग्य आहे हे निवडायला ते मदत करतात.
छान आहे हे.
थोडक्यात सांगायचं तर नम्मा Byadgi म्हणजे थेट शेतातून तुमच्या किचनपर्यंत पोचणारी अस्सल चव आणि खात्रीशीर गुणवत्ता.
त्यांचे ते देठविरहित, तेलमीठ विरहित पर्याय तर हेल्थ कॉन्शियस लोकांना नक्की आवडतील.
खरंच, आपण रोज मिरची वापरतो, पण त्यात इतकी शुद्धता आणि दर्जा जपण्यासाठी किती मेहनत लागते हे आज कळलं.
अगदी. आणि यातून एक विचार करण्यासारखा मुद्दा पण आहे की आपल्या भारतीय जेवणात मिरचीचा रंग आणि तिखटपणा यांचा बॅलन्स किती महत्त्वाचा असतो, नाही का?
बरोबर.
आणि ब्यादगीसारख्या एका विशिष्ट भागाची मिरची पदार्थाला कशी एक वेगळीच ओळख देते, हे पण महत्त्वाचं आहे. ज्यांना अजून माहिती हवी असेल किंवा खरेदी करायची असेल, त्यांनी गुगलवर नम्मा ब्यादगी असं सर्च करावं.
कुठे कुठे उपलब्ध आहेत ते ऑनलाईन?
त्यांची माहिती आणि उत्पादने इंडिया मार्टवर आहेत, ॲमेझॉन, फ्लिपकार्टवर पण आहेत आणि त्यांच्या व्हॉट्सॲप कॅटलॉगवर पण उपलब्ध आहेत.
उत्तम. आज खरंच खूप चांगली माहिती मिळाली. धन्यवाद.
नक्कीच.